निळ्या आकाशातील काळ्या ढगाला तुफान आलं या आणि अण्णाभाऊ साठेंना वंदन करण्यासाठी अख्खा न्यू मुंबई शहर आलं या, अख्खा न्यू मुंबई शहर आलं. मित्रांनो, मी जास्त बोलणार नाही. सरांनी खूप काय सांगितलं आणि ते जरी जास्त बोलले असतील पण त्यांचा हृदय फडफडतंय म्हणून ते बोलतायत. आज मुंबईहून आलेत आपल्याकडे, काय येत आहेत की आपले मुलं बाळ शिकले पाहिजे म्हणून ते इथे आलेले आहेत. म्हणून मित्रांनो, हवा कितनी भी जोरों से चले चट्टानों को सुराख नहीं कर सकती. हवा कितने भी जोरों से चले चट्टानों को सुराख नहीं कर सकती. चाहे कोई कितना भी बड़ा हो, मेरे अण्णाभाऊ साठे इतना बड़ा हो नहीं सकता. मेरे अण्णाभाऊ साठे इतना बड़ा हो नहीं सकता. म्हणे अण्णाभाऊ साठे घर बुडाले गर्वाचे, म्हणे अण्णाभाऊ साठे घर बुडाले गळाचे, मीतूपणाचे जुलमीचे तस्कराचे, निकुंबळीला कत्तल झाली इंद्रजिताची, चौधार चौकड्याचं राज्य बुडालं रावणाचं, तीच गत झाली या खंडित महाराष्ट्राची. असं अण्णाभाऊनी सांगितलं ना. मग तो रावण तेव्हा मेलेला आहे. रावण कधी मेलेला आहे? तेव्हा गेलेला आहे. इंद्रजित कधी गेलेला आहे? तेव्हा गेलेला आहे. पण हा रावण जिवंत आहे. मी स्वतः रावण आहे. मी स्वतः रावण होतो. कधी होतो? माझा पगार झाला ना, मी रावण होतो. मी स्वतः रावण होतो. माझा पगार झाला की मी रावण होतो. येतानाच घरी टाकून जातो. येतानाच मी स्वतः मी घरी टाकून जातो. मग हा रावण मेला पाहिजे. हा रावण कधी मेला पाहिजे? पगार झाल्या झाल्या येतानाच जो टाकून येतो तो रावण मेला पाहिजे. तर आपण अण्णाभाऊला वंदन केलं पाहिजे. आता चौदार चौकड्याचं राज्य बुडालं. चौदार चौकड्या राज्य, आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे हो? किती प्रॉपर्टीच्यावर आपण उड्या मारतो? किती भावकीच्या लोकांवर आपण एकमेकावर टसन देतो? हा रावण मेला पाहिजे. हा जो पण रावण मरणार नाही तो पण आपली प्रगती होणार नाही. महाराष्ट्राने गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायाची, परी तगमग नाही थांबली माझी अंतरीची, गावाकड मैना माझी भेट नाही तिची, तीच गत झाली या खंडित महाराष्ट्राची, बेळगाव निपाणी कारवार मालकी तुझ्याची. तो जो मराठी भाषिक प्रदेश आहे तो मराठी भाषिक प्रदेश या महाराष्ट्रात यावा म्हणून अण्णाभाऊ साठे धडपड करत होते. आणि मराठी माणसाला ही मुंबई, त्या मुंबईला आम्ही अन्न धान्य पुरवतो, ही औद्योगिक मुंबई आहे. ह्या मुंबईला आमचा कामगार जातो. हा ह्या मुंबईला जी शान आहे त्या कामगारामुळे शान आहे, इथल्या कार्यकर्त्यामुळे शान आहे, इथल्या कारखान्यामुळे शान आहे. ती शान आम्ही आहोत. ही शान आपली अशीच राहिली पाहिजे. आणि अण्णाभाऊला माहिती होतं की माझा समाज गाव कुसका बाहेर होता, म्हणून अण्णाभाऊ साठेंनी ही मुंबईसाठी जीवाचं रान केलं होतं. म्हणून संघर्ष ना होता तो भारत जैसी विरासत हमें स्वतंत्र के तौर पे नहीं मिलती. अगर मेरे अन्ना भाऊ साठे ना होते तो ये महाराष्ट्र मुंबई नहीं मिलती, ये महाराष्ट्र मुंबई नहीं मिलती.